ना त्या कॅमेरा वरनं पण तिकडे यायचं असं.
आंबा घाटामध्ये पोचलेलो आहोत आम्ही. ऐक, हळूहळू, ऊन तर खूप आहे आणि इकडचं वातावरण जे आहे ना ते थोडंसं ऊन पण कडक लागतंच आणि त्याच्याबरोबर ना असं मीठच कसं अंगाला सुटतं ना असं प्रकारे चिकट चिकट सगळं होतंय.
हळूहळू.
तर आता ना किती वाजले, बारा वाजले आम्हाला इथे पोचेपर्यंत, कारण की रस्ता एवढा खराब आहे, एवढा खराब आहे ना, खूप स्लो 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 येत येत आम्हाला वाजले बारा. अजून खूप सारं अंतर जायचं आहे. इकडे ट्रक चढेना झालाय,
तेवढंच खाई हा तू आला तिघा तुमच्या.
किती उशीर.
ऍक्सिडेंटला का उपयोग होतो? पोलीस आकडावाला नाही इन्शुरन्स.
तर ना ऐक,
तेवढं खाई आहे तर वरती यायलाच लागतं.
काय झालं, हो इकडे खाई बघा केवढी मोठी आहे. ते डायलॉग आहे ना, काय झाडं काय डोंगर.
पप्पांनी दिलेला गॉगल घातलेला आहे मम्मीला आणि माझा ड्रेस बघा शकता.
भक्तीनं ना एवढा छान ड्रेस घातलाय आणि त्याच्यावरती घातले जॅकेट. का असेल माहित आहे का, स्लीवलेस आहे.
ऊन लय, खूप ऊन आहे, खूप असं स्लीवलेस पण आहे आणि ऊन पण आहे.
स्लीवलेस म्हणजे सिंगल पट्टी आहे. एवढं छान वाटायला लागले त्याच्यामध्ये. आणि उन्हानं ना ते काळं होतं ना इथून, म्हणून तिनं घातले वरती जॅकेट. मग राहू दे बोलले घाल, कारण की मला तरी नाही, मला असं थोडंसं माझे शक्यतो ना ड्रेस तुम्ही बघितलाच असाल असेच असतात. तर हे बघा इकडे किती भारी ना. तर मग मला ना आंबा घाटामधले, आंबा इथून ना घाटामधले नाही आहे, कोणते तरी सर होते आपल्या लाईव्हला, फेसबुक यूट्यूब लाईव्हला काल सर होते ना, तर ते आंबा घाटाचे होते. आत्ता व्हिडिओ हा पाहून ते म्हणतील मला सांगायच्या अगोदर आले, तर नाही सर, अचानक प्लॅनिंग इकडचं ठरलं होतं. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, मी पन्हाळा सांगितलं होतं, तर मिस्टरांनी ना सरप्राईज द्यायसाठी मला हे प्लॅनिंग केले. मम्मीला चार हात आले. आता इथे आंबा घाटामध्ये आल्यानंतर मला चार घाट आल हात आलेले आहेत, हात आलेले आहेत. आणि इकडे समोर बघा, हे बघा इकडे
ते दुकानवाले आम्हाला बोलवायला या या या,
दुकानवाले, त्यांचं ते हेच आहे ना ग, म्हणजे थंड नाही आहे, सगळं गरम आहे.
पण तिथं काय थंड नाहीच आहे ना.
एवढ्या उन्हामध्ये काय थंड देतील बिचारे, काय विचारणार आहे, थंड काय नसेल बघ, विचार जा जा रे, तिला काहीतरी थंड पाहिजेत, विचारून यायचं.
विचारू नका. ए दादा चल थंड काय. ए दादा
खूप गरम वाले, खूप खूप. काय हो कसं वाटतंय ऊन ऊन वरती या पुढे जाऊया.
शुभेच्छा. पुढे जाऊया, चला मंदिरात जाऊ, व्हिडिओ करूया आपण.
ते म्हणा ती ते थोडीशी त्यांना काहीतरी गार पाहिजेत प्यायला, त्याच्यामुळे तिकडे गेलेत. तर इकडे तुम्हाला कसं वाटते, कसं वाटते बायकोचा वाढदिवस का साजरा करून?
प्रचंड ऊन आहे. हम्म, एक डिसेंबरपासनं पंधरा दिवसचा फेस्टिवल आहे आमच्याकडे आता. एक दिवसाचा असतो, आजपासून सुरुवात झाला, डिसेंबर महिना चालू झाला, चालू झाला ना आज,
चालू झाला. ते बघा माकडं भाकडं, काळी माकडं एवढी कशी काय आहे, माकडांचा कलर सगळा काळा, घाण झाली नाही तो, त्यांचा कलर आहे तसा तो काळा,
पंधरा दिवसाचा फेस्टिवल आहे. घाण झाले तरी ते. हो हो,
गवतीच आहे,
गवतीचा आहे तो, सुकत घातलाय त्यांनी.
चलो शुभांगी,
गरम काहीच नाही, थंड काहीच नाही.
तर इकडे इथे ना गवती चहा आहे, हॉटेलवाल्यांनी ना सुकत घातलाय.
कुठं आहे?
दाखवू काय तुम्हाला? हे बघ तर चलो पुढे थांबूया थोडंसं. इथं ना टर्नचा रस्ता छोटा आहे, नाही टर्न छोटा आहे आणि अ, गाडी पार्क करायला जागा नाही आहे, तर त्याच्यामुळे ना रस्ता पण छोटा आहे. तर आपण ना थोडंसं पुढे जाऊन थांबूया काय.